जय श्रीराम शेतकरी बांधवांनो, मी अमोल लाळगे, अमोल आम्ही शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. आज आपण आपल्या शेतामध्ये सोयाबीन टोकन पद्धतीने लावलेली आहे, तर त्याच्याशीच रिलेटेड हा आपला व्हिडिओ आहे. आपण टोकन पद्धतीने तुम्ही पाहू शकता, या पद्धतीने आपण सोयाबीनची लागवड केलेली आहे टोकन टोकन यंत्राच्या सहाय्याने. आपण जे दोन रोप आहेत त्या दोन रोपांमध्ये आठ इंचाचं अंतर आपण ठेवलेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही, एक टीसभर अंतर आपलं दोन रोपांमधलं आहे. दोन रोपांमधलं अंतर जे आहे आपण आठ इंच ठेवलेलं आहे. आणि आपण ही पेरणी करता करत असताना अगोदर धसपाळी करून घेतली होती, तुम्ही पाहू शकता. आणि धसपाळी करून घेतल्याच्या नंतर थोडंसं आपल्याला ज्यावेळेस हे अंदाज येण्यासाठी धसपाळी करून घेतली आणि एका जे फराट आहे धशाचं ते एका फराटामध्ये आपण पाच लाईनी केलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लागवड कशी झालेली आहे, कसे कशी झालेली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कशा पद्धतीने पेर केलेले आहे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.